जेऊर कुंभारी येथे क्रांतीसूर्य युवा प्रतिष्ठानच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती मोठ्या उत्साहात साजरी. याबाबत सविस्तर वृत्त असे की, शुक्रवार दिनांक 19 एप्रिल 2024 रोजी सायंकाळी ठीक 7 वाजता जेऊर कुंभारी येथे क्रांतीसूर्य युवा प्रतिष्ठानच्या वतीने विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीचे आयोजन करण्यात आले होते. सुरुवातीलाच बुद्धिस्ट यंग फोर्सचे अध्यक्ष विजयराव त्रिभुवन व कार्यक्रमाचे अध्यक्ष संदीप भानुदास गायकवाड यांच्या हस्ते तथागत भगवान गौतम बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून रिपाईचे महाराष्ट्र सचिव दीपक गायकवाड, बुद्धिस्ट यंग फोर्सचे उपाध्यक्ष नितीन शिंदे, सोमनाथ खंडीजोड, महेश दुशिंग यांचे समवेत धूपदीप प्रज्वलित करून बौद्धाचार्य बिपिन गायकवाड यांचे समवेत सामुदायिक त्रिशरण पंचशील ग्रहण करून भीमस्मरण व भीमस्तुती घेण्यात आले. त्यानंतर सजवलेल्या रथातून तथागत गौतम बुद्ध व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांची भव्य मिरवणूक काढून फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. यावेळी कोपरगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार आशुतोष दादा काळे यांचे समवेत महेंद्र वक्ते, कल्याणराव वक्ते व नानासाहेब गुरसळ यांनीही तथागत भगवान बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांचे पूजन केले व आमदार आशुतोष दादा काळे यांनी भीम सैनिकांसमवेत डीजेच्या तालावर ठेका धरत नाचण्याचा आनंद घेऊन या मिरवणुकीत सहभागी झाले. सर्वांनी डीजे समोर नाचण्याचा मनमुराद आनंद घेऊन मिरवणूक शांततेत पार पडल्यानंतर उपस्थित सर्व मान्यवरांसाठी व सर्व ग्रामस्थांसाठी क्रांतीसूर्य युवा प्रतिष्ठानच्या वतीने स्नेहभोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. सर्वांनी या स्नेहभोजनाचा आस्वाद घेतला. यावेळी क्रांतीसूर्य युवा प्रतिष्ठानचे संस्थापक साईनाथ गायकवाड, अध्यक्ष राहुल गायकवाड, उपाध्यक्ष अशोक गायकवाड, सेक्रेटरी प्रशांत गायकवाड, सचिव सुहास गायकवाड, खजिनदार राज गायकवाड, संघटक विशाल गायकवाड, रवी गायकवाड, सल्लागार बिपिन गायकवाड, मच्छिंद्र गायकवाड, सखाराम गायकवाड, मनोहर गायकवाड, सुरेश गायकवाड, मनोरंजन गायकवाड, पंडित गायकवाड, शेखर गायकवाड, आशिष गायकवाड, सुनील गायकवाड तसेच सदस्य दीपक गायकवाड, आकाश गायकवाड, सार्थक गायकवाड, तुषार गायकवाड, संकेत गायकवाड, सागर गायकवाड, शुभम लिंभोरे, रोशन माळी, श्रीनाथ पवार, बबलू गायकवाड आदींसह संपूर्ण गायकवाड परिवार, महिला, पुरुष व बालक तसेच जेऊर कुंभारी पंचक्रोशीतील सर्व नागरिक बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. बुद्धिस्ट यंग फोर्स न्यूजसाठी अरुण त्रिभुवन, कोपरगाव.
ओ भाऊ, अहो गाडीच्या थोडं लांब लांब वाजवा ना ते फटाकडे. गाडीच्या थोडं पुढे वाजवायचे ते.